आ, नमस्कार नमस्कार सर तर आपलं नाव आणि पूर्ण ना पत्ता एकदा सांगायचं लोकनीला गणेश राठोड पत्ता तालुका परतूर जिल्हा जालना कनकवाडी अच्छा आम्ही हे महिन्यापूर्वी सोडलं होतं अच्छा तर आर पी आणि बॅक्टरीज किट सोडायच्या अगोदर आपल्या केळीची कंडिशन कशी हो होती कंडिशन थोडी खालवलेल्यासारखी होती वाढीत काही वाढीत थोडं फरक जाणवलं हे सोडल्यानंतर अच्छा अच्छा पांढऱ्या संख्या वाढली पानं थोडे हिरवे झाले अच्छा अच्छा म्हणजे वाढ चांगली झाली याचा गुंदा सुद्धा मजबूत झालाय तर बरं आपल्या मते आजूबाजूचे जे शेतकरी आहेत त्यांनी केळीसाठी हे ऑर्गेनिक जे आपला आर पी एस शात्र आणि आहेत हे वापरायला पाहिजेत हो वापरायला पाहिजे चांगलं आहे ते बरं हे औषधी सोडे आणि तुम्हाला जरा महाग वाटते का कसं वाटतं नाही नाही चांगले चोखता येतं ना ऑर्गेनिक आहे ना बरोबर आहे तर आज आपल्याला ऑर्गेनिक काळाची बी गरज आहे आज पेस्टिसाईड्स म्हणजे केमिकलचा वापर करून करून आपण शेतकरी जास्त खालावत आहे परंतु रिझल्ट पाहिजे तेवढे मिळत नाही बरोबर आहे चला ठीक आहे